जलंब येथे घराला आग लागून दीड लाखांचे नुकसान. दुपारी राहत्या घरात अचानक आग लागून घरातील सामान जळून एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली. वार्ड क्रमांक तीन मधील रहिवासी निलेश काळे यांच्या राहत्या घराला दुपारच्या सुमारास अचानक आग लागली असून आगीमध्ये त्यांच्या घरातील असलेले तीन क्विंटल तूर, तीन क्विंटल हरभरा, चार क्विंटल ज्वारी, चार क्विंटल गहू इत्यादी अन्नधान्यासह ceiling fan, T V, gas cylinder, पंखा, लाकडी पलंग, कपडे, घरगुती साहित्य तसेच महत्त्वाची शैक्षणिक कागदपत्रे आगीमध्ये संपूर्णपणे जळून नष्ट झाले असून जवळपास एक ते दीड लाखांचे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन घरावर चढून आगीवर पाणी मारून आग विझवली. घटनेची माहिती समजताच तलाठी सचिन ढोकणे, ग्रामपंचायत अधिकारी सुभाष काळे यांनी घटनास्थळाला भेट दिली असून पंचनामा करण्यात आला. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.